ರೂಪಾ ಬಡಲೋ ನಾಗರಯುಬ ರಂಗಿಯ ಸೊ ನಾಯಿ ಬಣಿ ರೂಪಾ ಬಡಲೋ ನಗರ ಯುಬ ರಂಗಿಯ ಕನ್ನ ಬೋಡಾ ಕೇಳಯುಬಾ ರಂಗಸಿಯ काठेले कन् घोडा खेल भएर नागर युवा हो रङ र सिया काठे कन् घोडा खेल भे युवा हो रङस मन गाडु लगरे नागर युवा हो रङ र मने गाडु सिया तारो ते लोड गोरी न जा तो ना रे नागर यु बंगा तारो ते लोड गोरी न सा रु भा रंग शिया तुमसे मारी गड़ी नार रे नागर यु बाऊ रंग सियाह तुमसे मारा घर नि घर मे सडोर ना घर युबा ओ रंगो मेडोर ना घर युबा ओ रंग टुटी मारी कामाखाने का सरे ना घर रंग मारा ना सामोसी शामो दर्जी दस बडारे नागर युबा ओ रंग शमोशिवाय दसिका बडारे नागर युबा मारे दर मीरा मी नमरे नागर युबा ओ रंगर शिया चले नादोर युवा गिया के हमारा का पढ़ा निका चले नादोर युवा कही